ही मागणी असणार आहे.
आमची मागणी आहे महंतांना, पुरुष, बायकांना आणि किन्नरांना सर्वांना समय प्रॉपर एक तरीके से सबको इंक्लूड करना चाहिए त्या प्राधिकरणामध्ये. 3000 लोकांचं लंगर बनायचं तर तुम्ही विचार करू शकता की किती लोक येऊ शकतात. आणि किन्नर आखाडा आकर्षणचा केंद्र होत असतो कुठल्या पण कुंभाला गेलो आम्ही, कारण की ती प्राचीन परंपरा आहे की किन्नराचा आशीर्वाद लागतो. किन्नरांनी माती सुद्धा दिली हातात, ती सोनं होतं.
तर त्याचं सोनं होतं.
तर त्याचं पूर्ण ही परंपरा आहे. तर त्याचा ठाम विश्वास समाजामध्ये आहे. चर्चा केली की कुंभ येत आहे, आता 2027 25 आहे, 2027 येता येता भरपूर काही गोष्टी क्लिअर होणार, तेव्हा आपल्याला माहिती पडेल की काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय होणार व्हायला पाहिजे, काय नाही व्हायला पाहिजे. तर जसं आमचं जे पण गोष्ट आहे ते आम्ही सरकारबरोबर डिस्कस करू, ते मागणी आपण पूर्ण करून घेऊ सरकारपासून. ते आमचं ठाम विश्वास आहे की देवेंद्र सरकार, मोदी सरकार किन्नरांना वेगळं करत नाही, आपल्याबरोबर घेऊन चालतात सन्मानाने समाजामध्ये. कारण की आमचं Ministry of Social Justice Welfare आहे आणि त्याच्यामध्ये किन्नरांचं एक मोठा वारसा आहे त्या मिनिस्ट्रीमध्ये आणि तिथून आम्हाला एकत्र घेऊन हे त्या ट्रान्सजेंडर ॲक्ट आली आहे, पार्लमेंटनी पास केली, सुप्रीम कोर्टाची वर्डिक्ट आहे आणि समाजामध्ये भरपूर काय बदल झालेला आहे आणि ट्रान्सजेंडर ॲक्ट नंतर भरपूर काय योजना आलेली आहे. तर जेव्हा आम्ही 2019मध्ये आलो, 2025, 2021 आणि आता 2027चा कुंभ करायला जात आहोत, आम्हाला कुठं भेदभाव हे सरकारपासून कधी दिसला नाही. दिसला असता तर आम्ही त्याचा निषेध घातला असता. आम्ही फक्त हेच मागणी केली की कुठली पण मीटिंग असू दे, काय पण असू दे, की सरकार आम्हाला कळावं की आम्हाला तुम्ही सांगा, आमचे प्रतिनिधी आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये, ते येतील आणि आजूबाजू जिल्ह्यामध्ये आहेत महाराष्ट्रामध्ये, आमचे अध्यक्ष, आमचे सेक्रेटरी, आमचे श्री महंत, आमचे महामंडलेश्वर येतील. आम्ही नियुक्त केलं आहे श्री ऋषिकेश नंदगिरी, पूजा नंदगिरी, पार्वती नंदगिरी, पायल नंदगिरी ह्या लोकांना. यांनापेक्षामध्ये ऋषीला सांगितलं, ऋषिकेश नंदगिरीला, तर ते सर्व आम्हाला म्हणजे एकच गोष्ट आम्ही सांगितलं की आम्हाला परकं टाकू नका, आम्ही किन्नर आहोत, आम्हाला बरोबर घेऊन सरकार आमच्या बरोबर चालायला पाहिजे. आणि त्यांनी सहर्ष शर्माजींनी सांगितलं आम्ही कुठल्या रीतीचं भेदभाव करणार नाही. और होटल के मालिकों ने हमें होस्ट किया, हमें अपना सहकार दिया, इसका बहुत बहुत कोटि कोटि धन्यवाद. Nashik के जितने भी लोग मिले, खुले दिल से किन्नर अखाड़े को अपनाया और किन्नरों को प्राचीन परंपरा रही है किन्नरों के आशीर्वाद की, किन्नरों के मान्यताओं की, तो ये पूरा समाज हमेशा किन्नरों की इज्जत करते आया है. पूरा Nashik जिला और Nashik क्षेत्र, इसके लिए हम बहुत हर्षित हैं, उल्लासित हैं कि हम 2027 का सिंहस्थ कुंभ Nashik का भव्य तरीके से किन्नर अखाड़ा करेगा. बघा, त्र्यंबक Nashik जिल्ह्यामध्ये आहे हे तुम्ही विचार, हे बरोबर, आणि आम्ही पण हेच विचार करतो. आता हे नावावरचं वादविवाद नाही. गोदावरी चांगली असू दे, गोदावरीचं निर्मळ असू दे, गोदावरी ती चांगली वाहू दे, त्याच्यावर गव्हर्नमेंट काम करा. नावावरचं काय आपण वादविवाद घालायचं? हे परंपरा काय म्हणतात की अमृत कहाँ गिरा था?
अहो,
अमृत Nashik में ही गिरा था ना, वो चाहे वो त्र्यंबक क्षेत्र हो या Nashik क्षेत्र हो, ये तो गोदावरी में गिरा था. गोदावरी तो सब जगह है और कुंभ दोनों जगह. अब हम सन्यासी, हम त्र्यंबक में नहाएंगे या वैष्णव इस तरफ नहाते हैं, तो अब ऐसा नहीं होना चाहिए कि हम कहें कि त्र्यंबक Nashik, Nashik Trimbak. हमारे लिए तो Nashik जिला है, Nashik का कुंभ है. है कि Nashik में जिस तरीके से हमारे मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस जी कल आए और पूरी कुंभ के लिए आगे बढ़ चढ़ के जो काम करने की बात करी, उसको पूरा किन्नर अखाड़ा स्वागत करता है. हमारा पूरा अखाड़ा सरकार देवेंद्र फडणवीस के साथ है कुंभ के लिए, कलेक्टर और कमिश्नर शर्मा जी और खत्री मैडम के साथ हैं. और हम चाहेंगे कि 2027 का महाकुंभ जो Nashik क्षेत्र में होने जा रहा है वो सुंदर, आधुनिक, स्वच्छ, दिव्य, भव्य कुंभ हो.
बहिणी पण आहेत, आई पण आहेत, सर्व समाज आहे आमच्यासाठी. कारण की त्या समाजाने आम्हाला ठुकरावलं पण आम्ही त्यांना ठुकरू शकत नाही. म्हणून आमच्यासाठी किन्नरच नाही की आमच्यासाठी सर्व समाज आमच्यासाठी. सांगा मग आता आम्ही काय केलं की एखाद्या चांगल्या नटी होती आणि त्या नटीने आता आमच्या ह्याच्यात प्रवेश करत असेल की ती त्याचं काय अतीत असेल त्याच्याशी काही आम्हाला, तर ती याच्यातून परंपरेतून ती धार्मिक याच्यात जात असेल तर आम्ही नक्कीच त्यांना हे करू सपोर्ट.
नमः पार्वती पते.
धन्यवाद.